कैलासवासी संतोष भैया देशमुख जो क्रूर हत्याकांड घडला, त्यांना न्याय देण्यासाठी आपण सर्वजण आज इथं एकत्र आलेलो आहोत. मित्रांनो, माझं वैयक्तिक असं मत आहे की हा हल्ला कुण्या जातीवर नाही, हा हल्ला मानवतेवर हल्ला आहे आणि जे कोणी या हल्ल्यामध्ये सहभागी असतील त्यांच्यावर कठोरातलं कठोर शासन आणि 3 महिन्याच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चालवून राज्य सरकारनं लवकरात लवकर न्याय द्यावा अशी विनंती करतो. आणि यामध्ये आताच काही मित्रांनी सांगितलं की पक्षीय राजकारणाचा गंध आहे, तर मला असं अजिबात वाटत नाही. कारण का तर धनंजय मुंडेचं नाव घेत असताना सगळ्या पक्षातले नेते धनंजय मुंडेच्या पाठीमागे जाऊन उभारले होते, हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावं लागणार आहे. म्हणून मी या ठिकाणी मागणी करतो की या प्रकरणात देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील आणि राज्य सरकार असेल, त्यांच्या परीनं चांगलं काम करत आहे, परंतु आमची अपेक्षा अजून तिथं थांबलेली नाही. आम्ही या माध्यमातून त्यांना विनंती करतो की अजून काही मोठे पावलं उचलायचे असेल तर उचलणं आवश्यक आहे आणि याचा लास्ट माणूस या प्रकरणातला जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत राज्य सरकारनं त्यांच्या सगळ्या यंत्रणा अलर्ट मोडवर आणून लवकरात लवकर निपक्षपातीपणे चौकशी करावी आणि जे कोणी दोषी असतील, मग त्याच्यात धनंजय मुंडे साहेब सुद्धा दोषी असतील ह्या प्रकरणात, तर त्यांच्यावर सुद्धा कठोर शासन व्हावं अशी आम्ही अजित पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांना या आंदोलनामार्फत आम्ही आज मागणी करत आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की काल जो हत्याकांड आहे तो मानवताला काळे फासणारा आहे आणि त्याचा त्या कृतीचं कुणीही समर्थन करू शकणार नाही. आणि या ठिकाणी अधिकचं न बोलता त्यांच्या मृत आत्म्यास आपण आई भवानीनं शक्ती त्यांच्या कुटुंबाला द्यावं एवढी आपण या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
अरे मुंडेला आरोपी, मुंडेला आरोपी.
खाली मुंडकावर पाय. अरे अजितदादाचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. अरे धनंजय मुंडेचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. भडवा मुख्यमंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
अरे या धन्याचं करायचं काय? अरे या धन्याचं करायचं काय?
धनु मुंड्याचं करायचं काय? जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
अरे या धन्याचं करायचं काय?
चल.
मला वाटतं छत्रपती.